तेल गेले तोप गेले फार फार वर्षापूर्वीची गोष्ट एका गावात एक गृहस्थ राहत होते त्यांचा एक नोकर होता गेनू हे त्याचे नाव गेनू होता स्वभावाने गरीब दिसायला बोळसर आणि वागण्यात थोडा धानरट मात्र त्याच्या कष्टानुपानामुळे मालकाला तो फार आवडे गेनूचे मालक होते धार्मिक त्यांच्या गळ्यात नेहमी तुळशीच्या मण्यांची एक माळ असे पंढरीची वारकरी गळ्यात घालतात तसली एक दिवस आंघोळीनंतर अंग पुसताना त्यांची ती माळ अचानक तुटली सारे मने वगळून नाणे घरात सगळीकडे पसरले गेणून ते सर्व मणी वेचले एका वाटेत भरून ठेवले आणि आपल्या मालकाकडे ते नेऊन दिले दुपारच्या वेळी मालक गेनूला म्हणाले गेनू हा सुईद्वारा घे अन्न या वाटीतील मण्यांची मला एक माळ बंद करून दे मालकाच्या आज्ञेप्रमाणे गेनू मणी वळू लागला बराच वेळ झाला तरी गेणूची माळ काही पुरी होत नव्हती मालक वाट पाहून कंटाळले शेवटी गेणू बसला होता तिथे जाऊन पाहिली तो एका बाजूने ओवत होता तर दुसऱ्या बाजूने ते ओघळून जात होते दोऱ्याच्या दुसऱ्या टोकाला गाठ मारायची राहून गेली होती माळ पुरी होणार कशी गेनूच्या मालकांनी एकदा यात्रेला जायची ठरवली त्यावेळी आजच्यासारखी वाहने नव्हती ते बैलगाडीने प्रवासाला निघाले गेणूही बरोबर होता एके दिवशी संध्याकाळी ते एका गावी आले गावात कोठे उतरायची सोय नव्हती गावाबाहेरच्या देवळात त्यांनी मुक्काम केला रात्रीच्या जेवणासाठी त्यांना स्वयंपाक करणारी भाग होती स्वयंपाकापुरती भांडी त्यांच्याजवळ होती तांदूळ पीठ मीठ मिरची वगैरे जिन्नस त्यांनी आपल्याबरोबर घेतली होती देवळाच्या ओवरेत तीन दगडांची एक चूल होती तिथेच भात पिटले करायचे त्यांनी ठरवले चूल पेटवण्यापूर्वी मालकाच्या लक्षात आले की तेलवतूप बरोबर घ्यायचे विसरले त्यांनी गेणूला वाहण्याच्या दुकानात जाऊन तेलवतूप आणायला सांगितले या दोन जिन्नासाठी गेणूला दोन भांडी हवी होती ती मिळवायची कोठून याचा तो विचार करू लागला इतक्यात त्याचे लक्ष देवापुढे ठेवलेल्या एका पितळे भांड्याकडे गेले देवापुढे धूप जाळण्यासाठी ठेवलेले ते थे दुपाटणे होते त्या दुपाटण्याच्या दोन्ही बाजू खोलगट होत्या गेनूला वाटले तेल ते तो पाहण्याला हे एक भांडे पुरेसे आहे देवापुढचे ते दुपाटणे घेऊन तो बाहेर पडला गेनू थेट वाण्याच्या दुकाने गेला त्याने वाण्याला प्रथम तेल मागितले वाणे तेल देऊ लागला तेव्हा त्याने दुपाटणी पुढे केली व दुपाटण्याच्या वर्षा भागात तेल घेतले वाने तूप आणण्यासाठी आत गेला तेवढा तुपासाठी त्याने दुपाटने उलटे केले वाण्याने त्यात तूप दिले दुपाटने उलटे करताना घेतलेले तेल तिथेच जमिनीवर सांडले ही गोष्ट गेणूच्या लक्षात आली नाही भांड्यात तूप घेऊन गेणू देवळापुढे परत आला मालक त्याची वाट पाहत होती गेणूने भांडे मालकापुढे ठेवले ते गेणूला म्हणाले अरे तू तु, फक्त तूप आणलेले दिसतेस तेल कुठे आहे विसरलास वाटते गेनू लगेच म्हणाला छे विसरेन कसा मी हे पाहना तेलही आणले असे म्हणून घाईने त्याने दुपाटने सुलटे करून ठेवले त्यामुळे आणलेले तूपही जमिनीवर सांडले तेल तर दुकानात सांडले होते अशा रीतीने तेल गेले तूप गेले हाती दुपाटणे आले